आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
वाडी शेवाडे मध्यम प्रकल्प भरल्याने डाव्या उजव्या कालव्यात सोडले पाणी. माजी जिल्हा परिषद सदस्य वीरेंद्र सिंग गिरासे यांच्या हस्ते. शिंदखेडा तालुक्यातील वाडी शेवाडे मध्यम प्रकल्प येथे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या सूचनेनुसार वाडी शेवाडे मध्यम प्रकल्प 100% भरल्याने अतिरिक्त पाणी बुराई नदीमध्ये सोडण्यापेक्षा हे पाणी डावा उजवा कालव्यात सोडावे. यानुसार चिमठाणे गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य वीरेंद्र गिरासे यांच्या हस्ते व माजी सभापती रणजित सिंग गिरासे, धुळे मध्यम प्रकल्प क्रमांक 1 चे कार्यकारी अभियंता IS Padhar, उपअभियंता विशाल घोडे यांच्या उपस्थितीत हे पाणी डाव्या व उजव्या कालव्यात सोडण्यात आले. मंत्री जयकुमार रावल यांनी वरील या ठिकाणी पाणी सोडण्याच्या सूचना केल्या होत्या. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दगेसिंग गिरासे, शेवाडे येथील राजाराम मोरे, राजेंद्र वाणी, युवराज धनगर, भोमराज वाणी, राजेंद्र गिरासे, रमेश वाणी, तुषार माळी, रतिलाल कोळी, अर्जुन कोळी, भैया माळी, छोटू गिरासे, छोटू फौजी पाटील, इमाम पिंजारे, जीवराज कोरडकर, अण्णा मोरे, दिलीप माळी, योगेश पाटील, ऋषी गिरासे, आशिष गिरासे, वाडी सरपंच सुवर्णसिंग गिरासे, कैलास गिरासे, रवींद्र गिरासे, फटेसिंग गिरासे, पिंटू गिरासे, भरत गिरासे, समाधान धनगर, गोरख ठेलारी, तिरलोकसिंग गिरासे, वासुदेव भील, जखाने येथील सरपंच बंटी बागुल, चतुर बेहेरे, कोमलसिंग गिरासे, भगवान बेहेरे, राहुल गिरासे, संदीप पाटील, ज्ञानेश्वर गिरासे, शुभम बेहेरे आदी शेतकरी उपस्थित होते. तसेच पाटबंधारे विभागाचे कनिष्ठ अभियंता भूषण राणे, प्रणव राऊत हे देखील उपस्थित होते. सदर डावा उजव्या कालव्यात पाणी सोडल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करून मंत्री जयकुमार रावल यांचा आभार व्यक्त केले. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
5 September, 4 October, sorry, 4 October 2025 रोजी माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल साहेब, पदवी राजशिष्टाचार मंत्री, महाराष्ट्र राज्य मुंबई तथा पालकमंत्री धुळे जिल्हा यांच्या सूचनानुसार वाडी शेवाडी धरणातून जे अतिरिक्त पाणी आहे ते आपण नदीमध्ये सोडत असतो. नदीमध्ये न सोडता डाव्या उजव्या कालव्यावर सोडावे अशी सूचना या विभागाचे कार्यकारी अभियंता IS Padar साहेब यांना केल्याने त्यांनी व त्यांच्या टीमने आज रोजी आमच्या सर्वांच्या उपस्थितीत डाव्या उजव्या कालव्याला पाणी सोडल्याने जे माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल साहेब यांच्या माध्यमातून जे जलयुक्त जे छोटे मोठे जे बंधारे झालेले आहेत त्या दोघं कालव्यांवर, ते दोघं कालव्यांच्या मार्फतीने बंधारे भरण्याची आमदार नामदार जयकुमार भाऊ रावल साहेब यांनी सूचना केली आहे. या बंधाऱ्या भरल्याने सदर या भागातील शेतकऱ्यांच्या ट्युबवेल असो, विहिरी असो, या सर्व पाण्याचे जिथे जिथे काही स्रोत असतील ते स्रोत सर्व चालू व्हावे असा माननीय आमदार जयकुमार भाऊ रावल हे यांचा उद्देश असल्याने आज आपण या सर्व इरिगेशन पाटबंधारे विभागाचे IS Padar साहेब आणि सर्व त्यांचं विशाल डेप्युटी इंजिनियर घोडे साहेब यांचं सर्व मनापासून आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, या चिमठाणी विभागातील सर्व जनतेच्या वतीने आम्ही आणि माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल साहेब यांचं आणि या विभागाचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.